नमस्कार, मी डॉक्टर सुजित सौंदतीकर अर्थात सुजित सर. आज जागतिक युवा दिनाच्या निमित्ताने आपण स्वामी विवेकानंदांच्या वरती ज्या गप्पा मारत आहोत, तर त्याच्या दुसऱ्या भागात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. स्वामी विवेकानंदांचं एक असा एक म्हणजे एक वेगळं व्यक्तिमत्व आणि त्यांच्याबद्दल जो काही अभ्यास त्यांचा आहे तर त्याच्याबद्दल व्याख्यान देणारे ते म्हणजे मंदार ओक सर.
नमस्कार.
तर नमस्कार सर, तुमचं पुन्हा एकदा या दुसऱ्या भागामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर ह्याच्या पहिल्या भागामध्ये आपण स्वामी vivekanand आणि सर्वधर्म परिषदेमध्ये जायच्या आधीचा त्यांचा जो जीवनाचा प्रवास होता तर तो आपण उलगडला. पण या दुसऱ्या भागामध्ये की जो सर्वधर्म परिषद आणि vivekanand ह्याच्याबद्दल आपण जे आता आपण बोलू. पण आता खरं तर सर्वधर्म परिषद म्हटलं की जी अमेरिकेतील शिकागो येथे 1893मध्ये जी पार पडली, तर या परिषदेमध्ये विवेकानंदांच्या जागतिक कार्याची जी आहे ती खरं तर ती सुरुवात ठरली असं आपण म्हणू शकतो. मानवसेवा हीच ईश्वर सेवा ह्या विचारातून त्यांनी जगाला शांतता आणि ऐक्याचा जो आहे तो मार्ग दाखवला. आणि अमेरिकेतील माझ्या बंधू आणि भगिनीनो, तर ह्या त्यांचं जे वाक्य होतं की ज्याच्यामुळे त्यांना एका दिवसामध्ये आपण म्हणू की ते प्रत्येक जगातल्या प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये पोचले. तर हा जो प्रवास आहे तो तुमच्याकडनं आता नक्कीच त्याच्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. तर सर, पहिला माझा प्रश्न असा होता की अमेरिकेत जे शिकागोच्या येथे जी परिषद झाली तर तिथे स्वामीजी नक्की कसे गेले? म्हणजे आपण मगाच्या भागामध्ये तुम्ही थोडंसं शेवटी सांगितलं की वेगवेगळे म्हणजे त्यांचा प्रवास जो होतो तसा फार खडतर होता, पण त्याच्याबद्दल आणखीन आम्हाला थोडंसं जाणून घ्यायला आवडेल.
सर्वधर्म परिषद हा विवेकानंदांच्या बरोबरच भारताच्या इतिहासातला सुद्धा एक महत्त्वाचा क्षण आहे.
हो.
swami vivekanand bharat भ्रमणामध्ये जवळ 2.5-3 वर्षाचं त्यांचं bharat भ्रमण झालं. त्या भ्रमणामध्ये त्यांच्यासमोर एक द्वंद्व होतं की मला जे कार्य करायचं आहे ते भारतासाठी करायचं आहे, पण भारतामध्ये कार्य करायला आवश्यक अशी पोषक परिस्थिती नाही आहे. माणसं पाहिजेत, पैसा पाहिजेत, हे तर नाही आहे. आणि मग मी काय करू, तिकडे करू का इकडे करू कार्य? बरं, समोर तर आयती संधी साधून आलेली आहे, बरं त्याच्यासाठी पैसे पाहिजेत, पैसे नव्हते. मग जे मागाच्या ह्याच्यात आपण जे सांगितलं की 25, 26, 27 डिसेंबर 1892 ह्या दिवशी vivekanand कन्याकुमारी जिथे त्यांचं आत्ता स्मारक आहे तिथे त्यांनी चिंतन केलं.
हो.
त्याच्यात त्यांना आपल्या पुढच्या कार्यक्रमाची किंवा आपल्या जीवनाचं ध्येय किंवा पुढचं कार्य त्याची एक रूपरेषा त्याच्यात निश्चित झाली त्या चिंतनातनं.
हां.
आणि मग मद्रासमधल्या अळसिंगा पेरुमल म्हणून त्यांचे जे शिष्य होते, त्यांच्या समवयस्कर होते ते, तिथल्या एका शाळेमध्ये तिथले प्राध्यापक, शाळेचे मुख्याध्यापक होते.
अच्छा.
आणि त्या सगळ्यांनी तरुणांनी एकत्र येऊन स्वामीजींना पाठवायचं ठरवलं सर्वधर्म परिषदेसाठी आणि वर्गणी गोळा करायला सुरुवात केली.
हां.
तिथेच एक साऊथ india मध्ये, दक्षिण भारतात एक रामनाथ नावाचं एक संस्थान आहे.
अच्छा.
त्या संस्थानाच्या राजाने सांगितलं होतं की मी तुम्हाला 10,000 रुपये देईन.
बरं.
पण जेव्हा त्यांना नंतर कळलं की हा जो साधू आहे हा बंगाली आहे आणि पूर्वी 1857च्या बंडामध्ये अनेक साधूंनी क्रांतिकार्य केलेलं होतं, रूपातनं क्रांतिकारकांनी साधूच्या रूपात कार्य केलं होतं.
ओके. अच्छा.
त्यामुळे हा जर एक क्रांतिकारक जर असेल तर इंग्रजांचा रोष कशाला ओढून घ्यायचा, म्हणून त्यांनी आयत्या वेळेला ते पैसे देऊ केले नाहीत.
हां, हां, हां. हो. नाही, ते नाकारले त्यांनी द्यायचे.
मग ठीक आहे म्हटले. पैसे जमवू चालू असताना एक योगायोगाची घटना घडली. अजित सिंग खेत्रीचे, खेत्री संस्थान राजस्थानचे अजित सिंग राजे,
हं. अच्छा.
त्यांना पुत्रप्राप्ती नव्हती, वारस नव्हता त्यांच्या संस्थानाला. आणि विवेकानंदांच्या आशीर्वादानं योगायोगानं बऱ्याच कालखंडानंतर त्यांना पुत्रप्राप्ती झाली होती. आणि त्या अजित सिंगांनी आपली माणसं भारतात पाठवून त्याच्या बारशाचा जो कार्यक्रम मोठा करायचा होता त्याच्यासाठी माझे गुरु माझ्या इथे हवेत म्हणून त्यांनी माणसं पाठवली.
वाह! ओके.
त्यातला एक त्यांचा दिवाण शोधत शोधत मद्रासपर्यंत पोहोचला होता.
हां.
त्यांनी vivekanand सांगितलं तुम्ही इथे कार्यक्रमाला यायलाच पाहिजे. तो मार्च एप्रिलच्या दरम्यान कार्यक्रम होता 1893मध्ये आणि सर्व धर्म परिषद 11 सप्टेंबर 1893ला शिकागोत होती.
हं, हं. बरोबर.
मग vivekanand सांगितलं की मला शक्य नाही. त्याने सांगितलं नाही, अजित सिंग तुमची व्यवस्था करतील असं म्हणून vivekanand परत राजस्थानला गेले.
बरं.
तिथला तो महोत्सव, त्यांचा जो काय सत्कार वगैरे तो सगळा झाला आणि vivekanand 31 मे 1893ला शिकागोच्या धर्मपरिषदेसाठी मुंबईच्या अपोलो बंदरातनं पेनिन्शुलर नावाच्या बोटीतनं बसून बाहेर पडले.
हं. अच्छा.
आणि तो जो प्रवास होता तो तिथनं ते श्रीलंकेत गेले. श्रीलंकेतनं मग म्यानमार वगैरे असं करत चीन, जपान तिथे गेले. जपानला त्यांनी पश्चिम किनारपट्ट्यावरती ती बोट सोडली. तिथे त्यांचं 4 ते 5 दिवस वास्तव्य होतं जपानमध्ये.
अच्छा.
तिथनं जपानच्या पूर्व किनारपट्टीवरनं त्यांनी एम्प्रेस ऑफ india नावाच्या बोटीत गेले आणि तिथनं ते कॅनडात व्हँक्युअरला पोचले आणि व्हँक्युअरमधनं कॅनडन पॅसिफिक रेल्वेतनं ते शिकागोला आले.
ओके. अच्छा. म्हणजे हां, म्हणजे बरीच राज्य आणि बरेच देश आपण म्हणू की त्यांनी पालथे घातले आणि मग ते त्या परिषदेत पोहोचले.
हा तो प्रवास होता देश.
ओके. मग मला पुढचा आता असं मला विचारायला नक्कीच आवडेल की मग ह्या सर्वधर्म परिषदेमध्ये स्वामी विवेकानंदांचा नक्की सहभाग कसा काय झाला? कारण म्हणजे तवर आपण म्हणतो की याला सोशल media म्हणा किंवा कुठलीच साधनं अशी काही नव्हती की ज्याच्यामुळे आपण भारतासारख्या एका देशामधून एखादी व्यक्ती तिथे आली किंवा त्यांच्याबद्दल त्यांना काही माहिती जी आहे ती असू शकेल. तर मग त्यांचा सहभाग तिथे कसा आला? ते त्या परिषदेमध्ये कसे पोहोचले किंवा हां.
हां, बरोबर आहे. खरं म्हणजे अशी कुठली खूप मोठी तयारी त्यांनी केलेली नव्हती. का एकतर ते संन्यासी होते, त्यांच्याकडं सामान नसायचं किंवा असे वर्तमानात जगणारा तो माणूस होता, धनसंचय करायचा नाही.
बरोबर.
त्यामुळे हे पैसे कसे बसे जमवलेले होते. आता मी जी तारीख तुम्हाला सांगितली 31 मे 1893 मुंबई, इथे 31 मेला आपल्याकडे प्रचंड उन्हाळा असतो आणि जेव्हा ते व्हँक्युअरला पोचले तेव्हा कॅनडामध्ये थंडी सुरू झालेली होती.
हं. मुंबई. हो. बरं.
तिथे गेल्यानंतर लक्षात आलं की तिथे प्रचंड महागाई आहे.
अच्छा.
त्यावेळेला जवळ 3 रुपये म्हणजे $1 होता.
बरं.
आणि तिथे गेल्यानंतर vivekanand गरम कपडे खरेदी करायला लागल्या. ती गेल्या गेल्या होते ते पैसे ह्याच्यातच सामान नवीन खरेदी करण्यात गेले.
अच्छा. गेले.
तिथे महागाई लक्षात आली आणि त्यांनी लगेच तिथे पोचल्यावर तार केली की मला ताबडतोब परत पैसे पाठवा, हे पैसे मला पुरणार नाही आहेत, इथे प्रचंड महागाई आहे.
हं. अच्छा.
आणि तिथे गेल्यानंतर शिकागोला गेल्यानंतर त्यांना पहिले दोन महत्त्वाचे धक्के बसले की सर्व धर्म परिषदेची जी नोंदणीची तारीख होती ती कधीच उलटून गेली होती.
हं. हां. बरं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कुठल्या तरी एका धर्मपीठाचे प्रतिनिधी आहात याचं एक परिचयपत्र, ज्याला आयडेंटिटी कार्ड म्हणतो आपण, ते घेऊन येणं आवश्यक होतं.
ओ हो. अच्छा. हो, हो. बरोबर. आवश्यक होतं.
आणि या दोन्ही गोष्टी त्यांच्याकडे नव्हत्या.
हं.
एकतर वेळेचं बंधन टळून गेलं होतं आणि परिचयपत्र नव्हतं, त्यामुळे vivekanand सर्वधर्म परिषदेमध्ये जाणं शक्य नव्हतं.
हं, हं, हं. इतका मोठा पल्ला ते म्हणजे पार पाडून गेले आणि तिथं गेल्यानंतर ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे अर्थात अडचणी होत्या.
म्हणजे तिथे गेल्यानंतर vivekanand असं वाटलं की खूप घाई गडबडीनं आपण इथे आलो का? एक सर्वसामान्य माणसाची जी मानसिकता होती, अरे आपण इथं अशा गडबडीतून चूक केली, पूर्वतयारीनिशी आपण आलो नाही, असं एक थोडंसं त्यांना वाटून गेलं.
चूक केली. हं.
पण काही योगायोगाच्या गोष्टी होत्या. आता तिथे तुम्ही म्हणता त्यांचा सहभाग कसा झाला, तर योगाच्या गोष्टी अशा होत्या.
हो.
त्या कॅनेडियन पॅसिफिक रेल्वेत व्हँक्युअरहून शिकागोला येत असताना केट सेनबोर्न नावाची एक विदुषी, जी अमेरिकेतील विश्वविद्यालयात ललित इंग्लिश वाङ्मय शिकवायची, ती त्या बोगीमध्ये त्यांच्या डब्यात बसलेली होती.
हं. बरं. अच्छा.
विवेकानंदचं एवढं उत्तम व्यक्तिमत्व, राजबिंड व्यक्तिमत्व बघितल्यावर तिला वाटलं पहिल्यांदा हा कुठल्या तरी देशाचा राजकुमार वगैरे दिसतोय.
अच्छा.
पण त्यांनी जाऊन चर्चा केली, गप्पा मारल्यानंतर लक्षात आलं की हा एक संन्यासी आहे. आणि विवेकानंदांच्या त्या गप्पातनं केट सेनबोर्न यांनी विवेकानंदांच्याबद्दल जो उल्लेख केला आहे तो असा आहे, त्यांच्या डायरीत ती नोंद आहे
हं. हं. बरं.
की सर्व धर्माबद्दल अतिशय सहिष्णू आणि स्वीकारशीलतेनं बोलणारा हा हिंदू संन्यासी आहे.
अच्छा.
जरी हा संन्यासी असला तरी तो हा जो चालतो तेव्हा असं वाटतं की संपूर्ण जगावरच या माणसाचं अधिराज्य आहे की काय.
बरं.
जरी हा हिंदू संन्यासी असला तरी त्याला कुराण माहिती आहे, त्याला बायबलचे श्लोक माहिती आहेत, वर्ड्सवर्थच्या कविता माहिती आहेत, शेक्सपियरची नाटकं माहिती आहेत, सगळं साहित्य त्याला मुखोद्गत आहे.
बायबल माहिती.
माझ्यापेक्षा या हिंदू संन्यासाचं इंग्लिश अधिक प्रभावी आणि उत्तम आहे.
हं. वाह! खूप छान.
हे सर्वात शेवटी एक उत्तम वाक्य त्या लिहून जातात की माझ्या आयुष्यातला आजपर्यंतचा मी पाहिलेला पौरुषत्वाचा सर्वोत्कृष्ट आविष्कार म्हणजे स्वामी vivekanand.
हं. वाह! वाह! खूप खूपच सुंदर.
तर असं ते व्यक्तिमत्व प्रत्येकालाच प्रभाव टाकणारं होतं. म्हणजे हे एक प्रातिनिधिक एक उत्तर मी तुम्हाला सांगितलं की असंच प्रत्येकाला वाटायचं विवेकानंदांच्याबद्दल.
हो, हो.
तर तिचा संपर्क, तिचे जे संबंध होते ते अमेरिकेतील उच्चभ्रू लोकांच्यात, विचारवंत वगैरे लोकांच्यात होते.
बरोबर.
त्यातनं तिनं ओळख करून दिली विवेकानंदांची प्राध्यापक जॉन राईट, जे हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये शिकवायला होते, जगातली एक प्रमुख आणि नामवंत युनिव्हर्सिटी.
हं. अच्छा. ओके. टॉपची युनिव्हर्सिटी.
त्यांच्या घरी vivekanand 2 दिवस होते.
हं.
तर त्या 2 दिवसाच्या संभाषणात एक गंमत झाली.
हं.
प्राध्यापक जॉन राईट यांच्या बायकोनं असं म्हटलंय की माझा नवरा इतका बुद्धिवंत आहे की जेव्हा कोणी त्याच्यासमोर बोलायला गप्पा मारायला येतं तेव्हा माझा नवरा एकटा बोलत असतो आणि बाकीचं ऐकत असतात.
हं. आणि बाकीचे ऐकतात.
आयुष्यात माझ्या संसारात पहिल्यांदाच असं घडतंय की माझा नवरा शांत बसला आणि समोरचा बोलतोय.
बोलतोय. हे केवढी मोठी ही खरं तर दाद आहे.
दाद आहे. आणि ती दाद घेतल्यानंतर पुढे प्राध्यापक <clears throat> जॉन राईट यांना लक्षात आलं की स्वामीजींचं अडचण काय आहे आणि त्यांचे संबंध हे सर्व धर्म परिषदेचे जे आयोजक होते त्यांच्याबरोबर होते.
अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा.
त्यांनी एक पत्र लिहायला घेतलं. त्या पत्रात असा पहिल्या 2 ओळी अशा आहेत की अमेरिकेतील तमाम बुद्धिवंत लोकांची बुद्धिमत्ता जरी तुम्ही एकत्र केलीत, अमेरिकेतील तमाम बुद्धिवंत लोकांची बुद्धिमत्ता तुम्ही जरी एकत्र केलीत तरी विवेकानंदांची बुद्धिमत्ता त्याला पुरून उरेल.
हं. वाह!
आणि विवेकानंदांच्याकडं परिचयपत्र मागणं म्हणजे साक्षात सूर्याला तुला तेजाळण्याचा काय अधिकार आहे असं विचारण्यासारखं आहे. तर तुमचे नियम बाजूला ठेवून यांना आत घ्या.
क्या बात!
आजच्या भाषेत ज्याला आपण वाईल्ड कार्ड एंट्री म्हणतो तशी वाईल्ड कार्ड एंट्री विवेकानंदांनी सर्वधर्म परिषदेत घेतली.
खरं आहे. पण ते केवळ त्यांच्या कार्यामुळं असेल किंवा एक त्यांचा जो तेजस्वीपणा आहे तो माझ्या मते अगदी पटकन मोहून टाकणारा होता आणि त्यामुळे ही एंट्री नक्कीच झाली असणार आहे.
नक्की नक्की नक्कीच नक्कीच. हो हो हो.
अच्छा.
त्यांनी ते पत्र लिहिलं, तेच त्यांचं परिचयपत्र ठरलं आणि vivekanand सर्वधर्म परिषदेत गेले.
म्हणजे कुठून ती विदुषी त्यांना ट्रेनमध्ये भेटती आणि हे सगळं म्हणजे तो योग जुळून आला असं आपण म्हणतो. छान. म्हणजे आता आपण सर हे बघितलं की स्वामीजी खडतर प्रवास करून तिथंपर्यंत गेले. अगदी दैवी योगायोग म्हणावा असं त्यांच्या अनपेक्षितपणे काही ओळखी घडत गेल्या आणि त्याच्यातून त्यांना परिषदेत जायचं त्यांना ती संधी मिळाली. पण मग सर्वधर्म परिषदेतील त्यांचं जे काम होतं तर त्याच्यानंतर आपण बघितलं की स्वामीजी जे आहे ते जगात प्रसिद्ध झाले. पण प्रसिद्ध झाले म्हणजे नक्की काय आणि जगाकडे मग ह्या परिषदेनंतर जगाचा त्यांच्याकडे बघायचा दृष्टिकोन कसा झाला?
अगदी बरोबर आहे आणि हे खूप महत्त्वाचं आहे.
हो.
आपल्याला सगळ्यांना सर्वधर्म परिषद म्हटल्यानंतर असं लक्षात येतं की 11 सप्टेंबर ही सर्वधर्म, पण ती सर्वधर्म फक्त एक दिवसाची नव्हती, तर पुढे ती 17 दिवस चाललेली आहे.
अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये विवेकानंदांची एकूण 9 व्याख्यानं झालेली आहेत.
बरं.
त्यातली 6 व्याख्यानं आपल्याकडं आज उपलब्ध आहेत.
हं.
त्यातलं हे जे पहिलं व्याख्यान होतं ते सुरुवातीला त्या पहिल्या दिवशी सगळ्या वेगवेगळ्या सगळ्या वेगवेगळ्या धर्माचे जे प्रतिनिधी होते, वक्ते होते, त्यांचं जे स्वागत झालं त्या स्वागताचं उत्तर ज्याला आपण इंट्रोडक्शन म्हणतो, असं ते इंट्रोडक्टरी प्रत्येकाचं ते भाषण होतं.
समोर म्हणजे सगळे लोक जे जमले होते. हां. अच्छा. इंट्रोडक्शन म्हणतो.
आणि ते भाषण पहिल्या दिवशी सगळ्यांची झालेली होती. त्यातली दुसरी गंमत म्हणजे vivekanand आदल्या दिवशी कसे बसे त्या सर्वधर्म परिषद, तो एक खूप वेगळा विषय आहे.
बरं.
विवेकानंदचा पत्ता त्यांच्याकडनं गेला, ते योगायोगानं दुसरी एक बाई भेटली त्यांच्या, ते तिथपर्यंत पोचले. vivekanand कुठली पूर्वतयारी करायला जमलेली नव्हती, कारण त्यांचा इथे मुळातच निभाव लागेल की नाही हा प्रश्न होता.
हो, बरोबर.
आणि बाकी सगळे वक्ते तयारी करून लिहून वगैरे असे आलेले होते.
हं.
आणि विवेकानंदांना जेव्हा सांगितलं की तुम्ही आता बोला, तेव्हा vivekanand घाबरलेले होते.
हं.
vivekanand म्हटले मी नंतर बोलेन.
नंतर बोल.
पर दुसऱ्या सत्रामध्ये विचारलं तेव्हाही ते म्हटले नंतर. तिसऱ्या सत्रात सांगितलं आता जर तुम्ही बोलला नाही तर तुम्हाला याच्यात बोलता येणार नाही.
अच्छा.
आणि vivekanand थरथरत्या अंगाने घसायला कोरड पडलेली आणि vivekanand अशा पद्धतीने गेले. आणि त्यांनी डोळे मिटल्यानंतर त्यांना उपनिषदातलं एक वाक्य आठवलं, अहम ब्रह्मास्मी, मीच ते सर्व शक्तिशाली ब्रह्मतत्व आहे, ते मी माझ्यातच आहे, मीच ब्रह्म आहे.
हं. अच्छा. हं.
सरस्वतीचं स्मरण केलं होतं, गुरूंचं स्मरण केलं होतं. आणि तिथे त्यांनी आत्तापर्यंत आलेले जे सगळे वक्ते होते त्यांनी जे जगाला अभिप्रेत असलेलं, जगामध्ये मांडलं गेलेलं जे संबोधन असतं लेडीज अँड जंटलमन, तशा पद्धतीनं ते उद्बोधन होतं.
हो.
पण विवेकानंदांनी मात्र my sisters and brothers of America असं एक वेगळं संबोधन केलं. आणि जी जागतिक परिषद ही भरलेली धर्म परिषद, त्याचा जो एक व्यापक विचार होता, वेगळ्या धर्माच्या लोकांनी यावं आणि त्याच्यावर चिंतन व्हावं आणि एकमेकाच्या धर्माचं सार समजून घ्यावं, त्याच्यावर चर्चा व्हावी, असा एक काही लोकांचा अजेंडा होता.
हं, हं. बरोबर.
आणि दुसऱ्या लोकांचा, त्यातल्याच लोकांचा दुसरा छुपा अजेंडा होता की हे जे सगळे आत्ता भौतिकवादानं समृद्ध झालेले जे सगळे देश आहेत, जे संपत्ती, ऐशोआराम आणि पुढे गेलेले प्रगत देश आहेत, हे सगळे देश ख्रिश्चन धर्म असलेले देश आहेत.
हं. हां. हो.
त्यामुळे ख्रिश्चन धर्माशिवाय जगाला पर्याय नाही असा एक छुपा अजेंडा होता आणि तो त्यांना तिथे नोंदवायचा होता.
अच्छा, अच्छा. मग तो प्रपोगंडा थोडासा त्याचा तो करायचा होता त्यांना.
एक्झॅक्ट हा छुपा अजेंडा होता आणि अर्थात तो त्यांच्या अंगलट आला आणि त्या अंगलट आणणारा माणूस म्हणजे swami vivekanand होते.
हं, हं.
पण तिथे आलेल्या वेगळ्या धर्माची लोकं होती, त्यांनी आपलं प्रस्तावनेत आपल्या धर्माबद्दल आणि ह्याच्याबद्दल सांगितलं आणि प्रत्येक जो आत्ता वक्ता आलेला होता तो माझा धर्म श्रेष्ठ कसा आहे सांगत होता.
हो.
पण विवेकानंदांचं जे भाषण आहे, आपण ज्याला म्हणतो की ज्यांना ते प्रसिद्ध पावले, हे भाषण म्हणजे केवळ 37 ते 38 ओळींचं ते भाषण आहे, इतकंच आहे.
इतकंच. बरं.
आणि त्या ओळींमध्ये त्यांनी भारताचं आणि हिंदू धर्माचं वेगळेपण सांगितलं. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांचं एकच वाक्य होतं, प्रत्येक धर्म हा सत्य आहे असा आमचा हिंदू धर्म मानतो.
हं. अच्छा.
स्वीकारशीलता आणि सहिष्णुता हे माझ्या धर्माचा आणि माझ्या देशाचा अंग आहे.
बरोबर.
आत्तापर्यंत भारतानं कधी दुसऱ्यांवरती आक्रमण केलं नाही. आमच्यावर आक्रमण केलेले, आमच्या देशात आलेले अनेक परधर्मीय, परप्रांतीय, परवर्णीय लोकं आली, ते आमच्या समाजाचा एक भाग घेऊन गेले, आम्ही त्यांना सामावून घेतलं.
हो. हं.
आणि आम्ही असं मानतो की कुठल्याही देशात धर्माचं जे तत्व आहे ते तुम्ही पाळा, तुम्ही त्या तत्वापर्यंत, ईश्वर तत्वापर्यंत जाऊन पोचता, सर्व धर्म सत्य आहेत असं आम्ही मानतो. आणि हे जे वेगळंपण vivekanand होतं ते तिथे केलं. आणि शेवटी त्यांनी सांगितलं की ही सर्वधर्म परिषद सुरू झाली तेव्हा सकाळी एक 10 घंटानाद झाले होते ते 10 प्रमुख जे धर्म आहेत त्या प्रमुख धर्मांचे ते प्रतिनिधित्व म्हणून त्या कोलंबस आर्ट इन्स्टिट्यूट नावाची जी इन्स्टिट्यूट होती, तो जो हॉल होता ज्याच्यात 4,000 ते 5,000 लोकं समोर बसली होती, तितकीच लोकं बाहेर उभी होती, कारण आत्तासारखं तिथे माईक वगैरे आणि असं काही नव्हतं.
बरं. अच्छा. हं, हं. अरे बापरे! छान. हां. हो.
तर तिथे विवेकानंदांनी हे समजून सांगितलं ना, शेवटी सांगितलं की आज जे सकाळी जे 10 घंटानाद झाले ते 10 घंटानाद म्हणजे परस्पर धर्माविषयक असलेला द्वेष, मत्सर आणि धर्मांधता याची ती मृत्यूघंटा ठरो आणि त्याच्यासाठी ही सर्व धर्म परिषद तुम्ही आयोजित केले त्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद.
हं. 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 अरे वाह! किती मोठा विचार आणि किती लहान वयात हे तसं.
लहान वयात
खूपच छान.
तर त्याच्यात त्यांनी रुचिनाम वैचित्र रुजिकुटलाना पथजुषाम मृणाम एकोगम्य पैसाम अर्णव ह्याचा उच्चार केला आणि त्यांनी सांगितलं की पावसाचं पाणी कुठेही पडलं तरी सरतेशेवटी एकाच सागराला जाऊन मिळतं, तसं वेगळ्या पद्धतीनं केलेल्या उपासना सरतेशेवटी त्या एकाच ईश्वर तत्वापर्यंत जाऊन पोचतात, याचा मंत्र आम्ही रोजच करत असतो.
हं. हं. हो. शेवटी ईश्वराकडे जातात. वाह! खूप छान.
हे विश्वव्यापक आणि विश्वबंधुत्वाची व्याख्या करणार हे आणि म्हणून vivekanand वेगळे ठरले. आणि यातली गंमत म्हणजे जेव्हा विवेकानंदांचं भाषण खूप शेवटच्या टप्प्यात झालं होतं, शेवटच्या वक्त्यांपैकी ते होते, आणि जेव्हा ते खाली उतरले तेव्हा तिथल्या ज्या स्त्रिया होत्या, कोण हा दैवी माणूस आहे, तेजपुंज व्यक्तिमत्व असलेला, त्यांना स्पर्श करण्यासाठी त्या धावत येऊन vivekanand स्पर्श करण्याचा त्या प्रयत्न करत होत्या.
हो. हं. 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 धावत. अच्छा.
असं एक वेगळं पण त्यांनी दिलं. आणि दुसऱ्या दिवशी पेपरमधनं वादळी व्यक्तिमत्वाचा संन्यासी, दुसऱ्या ठिकाणी योद्धा संन्यासी, कुठे म्हटलं होतं की ज्याचा जन्म वक्तृत्वासाठीच झाला आहे असं अमोघ वक्तृत्व लाभलेला संन्यासी, असं छापून आलेलं होतं.
हं. अच्छा. म्हणजे बरीच विशेषणं आपण जसं म्हणतो तसं तर ते खरोखर त्याचे धनी होते असं पण नक्कीच जे ते ह्या प्रसंगातून म्हणू शकतो. पुढचं तर मला असं विचारायचं आहे की या सर्वधर्म परिषदानंतर भारतीयांच्या मनावरती विवेकानंदांच्या त्यांच्या विचारांचा काही म्हणजे असा फरक काही पडला का, काही प्रभाव पडला का? कारण आपण बऱ्याचदा बघतो की जिथं पिकतं तिथे विकत नाही. त्यामुळे आपल्या देशामध्ये इतकी थोर व्यक्ती आहे किंवा होऊन गेली, पण बऱ्याचदा आपण कुठेतरी जे आहे ते वेस्टर्नायझेशन किंवा मॉडर्नायझेशन जे ते आजकाल म्हणतो, तर तिकडे थोडासा आपला कल जास्त असतो. तर आपल्या भारताला एवढ्या मोठ्या व्यक्तीचा इतिहास जो आहे तो लाभलेला आहे. तर मग ह्या परिषदेनंतर भारतीयांच्या म्हणजे त्यांचं जे मत होतं स्वामीजींच्याबद्दल, तर त्यात काही फरक पडला का?
नक्कीच पडला. किंबहुना दोन्ही गोष्टी झाल्या. काही अमेरिकेत गेलेले, भारतातनं गेली जी मंडळी होती, हे जे ब्राह्मो समाजात प्रतापचंद्र मुजुमदार नावाचे जे होते, जे ब्राह्मो समाजाचे प्रतिनिधी म्हणून त्या सर्वधर्म परिषदेत होते, ते विवेकानंदांना पूर्वीपासून कलकत्त्यात असल्यापासून ओळखत होते.
हां. अच्छा. हं.
खरं म्हणजे एवढा तरुण मुलगा एकटा संन्यासी आलेला होता, पण त्यांनी तिथं अपप्रचार केला, हा कुठला संन्यासी म्हणून.
ओ.
बरं, ज्या पद्धतीनं पुढच्या याच्यामध्ये विवेकानंदांनी त्या सर्व धर्म परिषदेमध्ये तिथल्या सगळ्या ख्रिश्चन लोकांसमोर, मिशनरी लोकांसमोर ठणकावून सांगितलं एका ह्याच्यामध्ये, आमच्या भारतीयांच्या भुकेचा त्यांच्या अज्ञानाचा, त्यांच्या परिस्थितीचा फायदा घेऊन ज्या पद्धतीनं तुमचे मिशनरी आमच्या भारतात धर्मांतरण करतायत, ते धर्मांतरण तुमच्या येशूला तरी मान्य असेल का, असं ठणकावून सांगणारा हा संन्यासी होता.
हं. हं. अरे वाह! बरं.
हे उच्चारताना त्यांच्या जीवाचं काही बरं वाईटही झालं असतं, किंबहुना तसे प्रयत्न केले गेले,
बरोबर. हो. अच्छा.
पण तो योग वेगळा होता. vivekanand या सगळ्याला पुरून उरले.
हं.
काही मिशनरी जे लोक होते त्यांचं संकट त्यांनी ओढावून घेतलेलं होतं, पण तसंच जे खरेखुरे ज्ञानमय आणि विज्ञानमय असे जे दोन्ही लोक होते अमेरिकेतले, त्या लोकांनी विवेकानंदांना स्वीकारलं, विवेकानंदांचा प्रचार केला.
हं. अच्छा.
विवेकानंदांनी जे वैज्ञानिक क्रांती झालेली होती, जे विज्ञान प्रगत होत होतं, तर वेदांत तत्त्वज्ञान, अद्वैत तत्त्वज्ञान हे आधुनिक विज्ञानाला कसं जवळचं आहे, किंबहुना त्याचाच पुढचा भाग हे आमचं अद्वैत तत्त्वज्ञान हे समजून सांगायला vivekanand यशस्वी झाले होते.
अच्छा. हो.
तेव्हा फार मोठा तिथल्या जनमानसाचा सपोर्ट हा विवेकानंदांना मिळाला.
हं, हं. मिळालं.
आणि म्हणून विवेकानंदांनी एके ठिकाणी म्हटलंय की अमेरिकन बांधवांचा आम्ही खूप ऋणी आहे की त्यांनी मला सामावून घेतलं आणि मला जगासमोर प्रस्तुत केलं.
हं. हं. अच्छा.
अमेरिकेतनं नंतर ते लंडनला गेले. लंडनमध्ये सुद्धा त्यांनी असेच वेदांताचे प्रचार केला.
हं.
तिथेही त्यांना अनेक मंडळी मिळाली.
हं.
भगिनी निवेदिता, ज्यांनी म्हणजे मार्गारेट नोबल, ज्यांचे वडील आजोबा हे ख्रिस्ती धर्मोपदेशक होते, अतिशय बुद्धिमान स्त्री.
हो. अच्छा.
vivekanand आणि रामकृष्णांचंच गुरुशिष्य नात्याची जडणघडण तशीच त्यांची आहे.
हो.
त्यांनी असं एका क्षणात त्यांना गुरु म्हणून स्वीकारलेलं नाही.
हं, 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 हं.
अशा भगिनी निवेदिता त्यांना लंडनमध्ये मिळाल्या. विवेकानंदांचं राजयोग हे पुस्तक हे लंडनमध्ये आधी प्रकाशित झालेलं आहे आणि मग ते भारतात आलेलं आहे.
अच्छा.
आणि vivekanand जेव्हा भारतात परत आले तेव्हा परत येताना सेवियर नावाचं एक दाम्पत्य आहे, जे एका सैन्यदलातले निवृत्त अधिकारी होते, ते आणि त्यांची पत्नी यांनी vivekanand शिष्यत्व पत्करून ते आले.
हं. बरं. अच्छा.
एक गुडविन नावाचा युवक होता जो शॉर्टहँडमध्ये प्रगत होता,
हं.
त्याला शॉर्टहँड उत्तम लिहिता येतं, तो विवेकानंदांच्या बरोबर कायम असायचा सावलीसारखं. त्यामुळे vivekanand झालेले सगळे संवाद त्यानं शॉर्टहँडमध्ये लिहिल्यानं आपल्याकडे हे सगळं आज उपलब्ध आहे.
ओके. लिहिलेले. अच्छा, म्हणजे ते साहित्य आपल्याला आज वाचायला मिळतंय.
हा एक दैवी योगायोग नाही आहे का?
आहे, आहे.
ह्या तुमच्यापर्यंत कसं पोचलं असतं नाही तर एवढ्या ठिकाणी झालेल्या चर्चा, त्यांची भाषणं, त्यांचे संवाद, त्यांच्या मुलाखती, ह्या गुडविन त्यांच्याबरोबर आपल्याकडं भारतात परत आले.
नक्कीच. हो. बरोबर.
आणि 15 जानेवारी 1897 vivekanand भारतात म्हणजे भारतात नाही आले, ते कोलंबोला पोचले.
हं. हं.
अच्छा, आणि कोलंबोत उतरले.
अच्छा.
आणि येताना विवेकानंदांच्या समोर एक प्रश्न होता की मी जे हे कार्य करतो याची किंमत, याची दखल भारतीयांना आहे का?
हां.
कारण ज्या पद्धतीनं अगोदर ते भारतात फिरलेले होते तेव्हा कशा पद्धतीनं त्यांना वागणूक मिळाली होती हे त्यांना माहीत होतं.
हं. बरोबर. हो.
पण ह्या सगळ्या गोष्टी तिथपर्यंत पोहोचल्या होत्या आणि त्यांना एक सुखद धक्का बसला की कोलंबोसारख्या ठिकाणी विवेकानंदांचा मिरवणूक काढण्यात आली, शोभायात्रा काढण्यात आली, कोलंबो शहर सजवलेलं होतं.
हं. वाह!
विवेकानंदांना मानपत्र देण्यात आलं.
बरं.
तिथनं ते मद्रासमध्ये आले. मद्रासमध्ये विवेकानंदचं रथ ओढायला 10,000 माणसं जमलेली होती.
अरे वा.
विवेकानंदांचं मोठं तिथेही सत्कार करण्यात आला, तिथेही मानपत्र देण्यात आलं. असं करत vivekanand टप्प्याटप्प्यानं कलकत्त्यात गेले आणि कलकत्त्यात त्यांचा मोठा नागरी सत्कार झाला. आणि पुढे विवेकानंदांनी 1 मे 1897ला संन्यासांचं संघटन करण्यासाठी, कारण हे संघटन कार्य संघटनेशिवाय पुढे जात नाही आणि हे कशा पद्धतीनं कार्य पुढं नेलं पाहिजे हे विवेकानंदांनी ख्रिश्चन मिशनरींकडनं ते शिकले होते.
हं. बरोबर. हं. हो.
विवेकानंदांचं एक वाक्य, व्यापकता म्हणजे जीवन आणि संकुचितपणा म्हणजे मृत्यू. आणि विवेकानंद जगात जे जे चांगलं आहे, ज्या ज्या धर्मात ज्या ज्या चांगल्या गोष्टी त्याचा प्रचार केलेला आहे.
हं.
विवेकानंदच्या हातामध्ये जशी भगवद्गीता होती तसं बायबल पण होतं.
हो.
येशू ख्रिस्ताचे पण ते दाखले लोकांना समजून सांगत होते. तर अशी कुठलीच गोष्ट त्यांनी वर्ज्य केलेली नव्हती. आणि पुढे vivekanand म्हणतात की मला पाश्चिमात्य देशातलं विज्ञान आणि शिक्षण भारतात आणायचं आहे आणि भारतातलं अध्यात्म मला पाश्चिमात्य देशांना द्यायचं आहे, भारतातला मातृभाव मला पाश्चिमात्य देशात द्यायचा आहे आणि पाश्चिमात्य देशातला पत्नीभाव मला भारतात आणायचा आहे.
हं. तिकडे न्यायचंय.
हे जे चांगल्या चांगल्या गोष्टींचं एकत्रीकरण आणून उत्तमाचे धरीजे अधमाचे अवेजे आपण असं जे म्हणतो ते विवेकानंदांच्यात दिसतं.
हो, हो.
ते संघटन कौशल्य त्यांना तिथे त्यांनी बघितलेलं होतं आणि ते संघटन करण्यासाठी 1 मे 1897ला रामकृष्ण मिशनची स्थापना त्यांनी कलकत्त्यात केली आणि तिथनं ते सुरू झालं.
अच्छा.
पण
आणि ते कार्य माझ्या मते आजही अविरतपणे जे ते हो.
अविरतपणे म्हणजे तुम्हाला एक सांगतो, मगाच्या आपल्या पहिल्या podcast मध्ये तुम्ही मला विचारलं की 7 दिवसाची व्याख्यानमाला झाली, विवेकानंदच्या विचारांचे उत्तराधिकारी हा एक वेगळा विषय होऊ शकतो.
हो, हो. अच्छा.
विवेकानंद जे आव्हान केलं भारतात आल्यानंतर, ते जे आव्हान होतं ते आपल्या भारताच्या तरुणांना होतं.
हं.
विवेकानंद म्हटलंय, मला 100 निस्वार्थी तरुण द्या, मी जग बदलून दाखवेल. विवेकानंदांनी ज्या पद्धतीनं लोकांना सामोरं गेलेत, जे आव्हान केलं, त्यातलं दुसरं आव्हान असं आहे, त्यांनी 1897मध्ये एक आव्हान असं केलं होतं, मुद्दाहून साल सांगतोय, येणारी 50 वर्ष, 1897चं आहे, येणारी 50 वर्ष प्रत्येक भारतीयांनी आपले सगळे देव बाजूला ठेवावेत आणि फक्त bharat मातेची पूजन आणि चिंतन करावं, असं मी तुम्हाला आव्हान करतोय.
हं. बरं. अच्छा. हो. हं. वाह! क्या बात!
वैयक्तिक देव सगळे बाजूला ठेवा आणि bharat माता हीच माझी आणि त्याची पूजा करा.
हं.
बरोबर 50 वर्षांनी 1947 आपण स्वातंत्र्य मिळालं आहे.
स्वातंत्र्य, आपल्याला स्वातंत्र्य मिळालं.
आणि हे जे तरुणांना केलेलं आव्हान होतं, या तरुणांच्या आव्हानातनं केलेल्या आव्हानातनं सावरकर बंधू उभे राहिले, सुभाषचंद्र बोस उभे राहिले, मामा वरेरकर उभे राहिले, पुढे हेडगेवार उभे राहिले, गोळवळकर गुरुजी उभे राहिले.
हो. हं.
ते आत्ता अगदी नरेंद्र मोदींपर्यंत विवेकांच्या विचारांचं उत्तर आपल्याला म्हणता येईल.
मोदींच्यापर्यंत.
आंबेडकरांनी सुद्धा तो वारसा पुढे चालवलेला आहे आणि खूप मोठं कार्य vivekanand केलं. हे करत असताना विवेकांच्या मांडणीमध्ये भारतानं गेलेल्या ज्या चुका आहेत त्या चुकाही त्यांनी आपल्यासमोर दाखवलेल्या आहेत.
हं. अच्छा.
केवळ आमचं सगळंच चांगलं असं त्यांनी कधी केलेलं नाही.
बरोबर. हो.
आणि जे जे ज्या ज्या ठिकाणी जे जे चांगलं आहे त्या चांगल्याचा त्यांनी प्रतिपादन केलं आणि ज्या चुका आहेत त्या चुका टाळून आपल्याला काय केलं पाहिजे हेही त्यांनी आपल्याला निर्देश केलेले आहेत.
करता येईल. बरोबर.
अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व होतं.
म्हणजे खूपच सुंदर सर. तर माझ्या मते आपल्या ह्याच्या दोन्ही भागांमध्ये म्हणजे स्वामी विवेकानंदांचा बऱ्यापैकी जो आपण जीवन प्रवास आहे तो उलगडलेला आहे. अर्थात आपण मगाशी बोलू तसं अगदी एक किंवा दोन भागांमध्ये त्यांच्याबद्दल जितकं बोलू तितकं खरं तर कमीच आहे. पण फुल ना फुलाची पाकळी जसे म्हणतो, तर म्हणजे ती त्यांचे जे थेट थोडेफार जे काही विचार आपण आज इथे ऐकले, तर माझ्या मते हे विचार पुढं घेऊन जो आपला आजचा युवक आहे तर त्यांनी नक्कीच चांगली कामगिरी केली पाहिजे. म्हणजे स्वतःमध्ये मग्न न राहता किंवा फक्त सोशल media असेल किंवा ह्याच्यामध्ये स्वतःला सीमित न करता आपल्या देशासाठी, आपल्या आम्ही मित्र म्हणेन की अगदी आपल्या गावासाठी काही करता येऊ शकेल का, तर इथंपासून ह्या युवकांनी जे ती सुरुवात केली पाहिजे. आणि माझ्या मते आजचा हा जो 12 जानेवारीचा दिवस आहे किंवा जो युवक दिवस आहे, तर I think this can be a great start, this can be a great opportunity की एखादी चांगली गोष्ट आपण आजपासून जे ते करू शकतो सुरू.
ह्याच्यासाठी मला एकच विवेकानंदचं वाक्य आता आपण शेवटाकडे जातोय म्हणून सांगायसारखं वाटतंय की vivekanand म्हणतात, प्रत्येक व्यक्तीला आणि प्रत्येक देशाला जर मोठं व्हायचं असेल तर तीन गोष्टींची आवश्यकता असते.
हां. हो. हं. हं.
व्यक्तीला, कुठल्याही संस्थेला किंवा अगदी देशाला म्हणा, राष्ट्राला म्हणा.
हो.
त्या तीन गोष्टी कुठल्या? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जगातल्या चांगुलपणाच्या शक्तीवर तुमचा विश्वास असला पाहिजे.
बरोबर.
दुसरी गोष्ट, जिथे उत्तम कार्य चाललेलं आहे तिथे आपणहून जाऊन कुणाच्याही निमंत्रणाची वाट न बघता आपले दोन हात त्याच्यामध्ये त्या कार्यात कसे लावता येतील याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्यामध्ये मत्सराचा यत्किंचित अंश असता कामा नये. या तीन गोष्टींचा जर तुम्ही स्वीकार केला तर ती व्यक्ती असेल, संस्था असेल किंवा राष्ट्र असेल ते नक्कीच मोठं होतं.
अगदी बरोबर.
हा खूप मोठा उपदेश त्यांनी आपल्याला दिला. आणि पुढे विवेकानंदांचं जे तुम्ही म्हणताय की आपण दोन podcast मध्ये केलं, पण मी 1.5 तास 7 दिवस vivekanand मांडल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी 25%च vivekanand मांडले 10-11 तासाच्या प्रतिपादनानंतर.
वा.
त्यामुळे मी आजच्या या podcast मधनं उपस्थित जे आपले podcast ऐकतायत त्या सगळ्या श्रोत्यांना माझी एकच विनंती आहे की हे चरित्र सगळ्यांनी पुन्हा नीट वाचावं, त्यांची पुस्तकं नीट वाचावी.
हो.
ही एक निमित्त आहे त्या अभ्यासाकडे जाण्यासाठी. आणि माझ्यासाठी सुद्धा हा podcast म्हणजे पुन्हा एकदा एक अभ्यासाचा एक भाग मी समजतो.
अगदी बरोबर.
पुन्हा एक माझ्यासाठी एक नवीन पाऊल माझ्या अभ्यासाकडे जाणार हा podcast मी स्वतः समजतो. आणि जवळजवळ आज 22-23 वर्ष माझा अभ्यास चालू आहे आणि अजून तो थांबलेला नाहीये. हेच विवेकानंदांच्या मोठेपणाचं एक लक्षण आहे सांगता येईल. आणि असं एक व्यक्तिमत्व आपल्या भारतात होऊन गेलं जे फक्त भारताला नव्हे, फक्त हिंदू धर्माला नव्हे, तर संपूर्ण जगाला मानव जातीच्या कल्याणाकरता आहे.
अगदी खरं. आपल्याला अभिमान. हा.
कारण भगिनी निवेदितांनी विवेकानंदांना एक प्रश्न विचारलाय, तुमच्या आयुष्याचं ध्येय काय आहे?
हं.
त्यांनी स्पष्टपणे विचारलं. त्यांनी असंच vivekanand स्वीकारलेलं नाहीये.
हो.
तुमच्या आयुष्याचं ध्येय काय आहे? तेव्हा भगिनी निवेदितांनी एका वाक्यात त्यांनी उत्तर दिलंय. ते उत्तरच पुरेसं आहे विवेकानंदची व्यापकता दर्शवणार. vivekanand म्हणतात, जगातील हरेक प्राणीमात्राच्या ठाई जे विद्यमान ईश्वर तत्व आहे, जगातील हरेक प्राणीमात्राच्या ठाई जे विद्यमान ईश्वर तत्व आहे, त्या ईश्वर तत्वाची त्याला जाणीव करून देऊन त्याच्या हरेक कार्यात त्या ईश्वर तत्वाचा आविष्कार कसा होईल याच्यासाठी त्याला मदत करणं,
वा, खूप खूपच छान,
इतकंच माझं ते छोटंसं ध्येय आहे असं म्हटलंय. तिथे कुठलाही धर्म आडवा येत नाही, पंथ येत नाही, जात येत नाही, काही.
सुंदर. तर माझ्या मते या वाक्याबरोबरच आपण आपला जो podcast आहे तर तो इथे आपण थांबू आणि आपण या सगळ्या व्ह्युअर्स जे आहे ते तुम्हा सर्वांना राष्ट्रीय युवक दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मंदार सर, तुम्हालाही खूप खूप धन्यवाद की तुम्ही आज इतका वेळ काढून इथे आलात आणि तुमच्याकडचं जी काही आता माझ्या मते असं म्हणेन की ही जी अमूल्य संपत्ती आहे, जे स्वामींच्या बद्दलचं जे ज्ञान आहे, तर ते आम्हाला तुम्ही जे ते दिलं त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो आणि आम्ही आपली रजा घेतो. धन्यवाद.
मीही <clears throat> प्रसारमाध्यमच्या सर्व टीमला धन्यवाद देतो. तुम्हालाही धन्यवाद सर.
Thank you.
आणि आज दिवस सार्थकी लागला असं मला वाटतंय.
नक्कीच.
पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद आणि सर्वांना vivekanand जयंतीच्या शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.